श्री स्वामीसमर्थ. सुख समृद्धी आणि आरोग्यासाठी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. रोज सकाळी लवकर उठून घर झाडून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसण्याच्या पाण्यात ओंजळभर खडे मीठ घालून फरशी पुसावी. हा उपाय आठवड्यातून एकदाच करावा. घरामध्ये स्नानानंतर देवाची धूप, दीप आणि साधा दुधाचा नैवेद्य करून देवपूजा जरूर करावी. घरातील देवीला लक्ष्मी म्हणून कुंकू आणि हळद लावावी, लाल फूल व्हावे आणि स्वतःलाही हळद आणि कुंकू लावून घ्यावं. घराचा उंबरठा स्वच्छ पुसून झाडून स्वच्छ करून घ्यावा आणि दारामध्ये लक्ष्मीची पावलं काढावीत, श्रीराम लिहून रांगोळी काढावी. घरातील सगळ्या बेडशीट, उशांची अभ्रे किमान आठवड्याला एकदा बदलवावे. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी धुवावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ होऊ देऊ नये. तसेच खरकट्या भांड्यांना कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी जर आपल्याकडे बाई येत असेल तर खरकटे भांड्यांचे टोपले घरामध्ये नाही तर घराच्या बाहेर ड्राय बाल्कनीमध्ये, किचनच्या बाहेर ठेवावे, घरामध्ये ठेवू नये. मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालीसा दररोज संध्याकाळी लावावी. म्हणता येत असेल तर जरूर म्हणावी, नाही तर यूट्यूबला लावून तरी ऐकावी. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा आपल्याला एखादी रक्कम मिळाल्यानंतर ती आधी देवासमोर ठेवून हळद आणि कुंकू लावून त्याची पूजा करावी आणि त्यातील शंभर रुपये देवाजवळ देवघरातच एका डब्यामध्ये जमा करावे. आणि जेव्हा वर्षातून एकदा हे पैसे जमा होतील तेव्हा त्या पैशांमधून गोरगरिबांना जेवण द्यावे किंवा होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करावी. सकाळी जमत नसल्यास सं सायंकाळी दिवा लागणीच्या वेळी कुलदेवतेचा आणि गुरुच्या म्हणजे स्वामींच्या नामस्मरणाचा जप करावा. देवानं तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी प्रार्थना करावी आणि घरातील व्यक्तींना देवाने सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. घरामध्ये नकारात्मक बोलणे किंवा सायंकाळच्या वेळी दिवे लागणीच्या वेळी टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे हे देखील टाळले पाहिजे.
आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीला आपण कधीही नाराज करून किंवा अपमान करून पाठवू नये. कोणी मदत मागितली असल्यास आपल्याला शक्य असल्यास ती मदत करावी आणि नसेल शक्य तर त्यांना तसं सांगावं, पण कोणालाही अपमानित करू नये. घराच्या बाहेर अंगणामध्ये पक्षी किंवा प्राण्यांसाठी अन्नाची, पाण्याची जी जमेल ती सोय करावी. घरामधील सर्व सदस्य आनंदी राहतील ह्याची घरामध्ये सर्वांनी काळजी घ्यावी. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणांमुळे वाद असतील तरी घरी कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे, रडवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी करणे टाळावं. शांतपणे आपण आपली जबाबदारी पार पाडत राहावी. काही समस्या हा येणारा काळच सोडवतो, त्यामुळे शांत राहून वाद होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक असते. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भग्न पावलेल्या मूर्ती असे सामान कधीही ठेवू नये, त्याने घरामध्ये नकारात्मकता वाढते. घराचे प्रवेशद्वार स्वच्छ आणि सुशोभित ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा. त्याचबरोबर आपल्या Bhandar Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.